हलू नको. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहोत नदीवरती. पण त्यादिवशी आपण सकाळी आलो होतो आणि आज आपण आलो आहे संध्याकाळी. तर बघूया, त्यादिवशी आपल्याला काही जास्त मले नाही भेटले, तर ती पुन्हा सोबत आलेला आहे. तर बघूया आज आपल्याला किती मले भेटत आहेत. आणि रॉड पण आणला आहे आपण सोबत. आपण शिवडा पकडायचा पण प्रयत्न करू, भेटला तर. शिंपले सांगितलेले आहेत आणायला, ना शिंपले सांगितलेत ना. आणि आपले मले भेटतात का बघू नेहमीप्रमाणे. तर चला व्हिडिओला जास्त विलंब न करता बघूया आपल्याला काय भेटते तर. आणि बघा आपली कंडाल, पुन्हा त्या स्पॉटला आलोय आपण. पहिला तो स्पॉट कव्हर करू आणि नंतर पुढचे स्पॉट कव्हर करू. तर चला कंडाल टाकून घेतो मी. ते दगडा राहिलीच काय बघू दे. तर आपली कंडाल टाकून झालेली आहे. तर चला ते काठी घेऊन येऊ. काय तुटता तुटत नव्हती. आज या गावीतला किती निघतात बघू. ते बघा दोन मिनिट, एक आणि एक इकडे. ही गप तर आपल्याला मासे अरे इथे बनवायला तीन मिनिट
तो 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 बघ.
इकडे आणि एकूण चारच मध्ये आपल्या या गबीला लागलं. काम काय सक्सेस नाही झाला. काय कर. तर हे बघा मित्रांनो आपली गांजवी माल्या सगळे आज गांजवीतच ठेवू. त्यादिवशी गांजवी नाही आणली, तर आज दुसऱ्या स्पॉटला तुम्हाला दाखवतो. तिथे शंभर टक्के वाम भेटणार आपल्याला.
बारक्या कांडलीचा खासियत म्हणजे आता एवढे मासे टाकली दोन पाच दहा मिनिटातच आम्ही इथं टाकली पटकन आणि झप पण हलवली. आता लागले फक्त चार मले. तर पाच मिनिटात जर चार मले लागत असेल तरी ओके. लागले जरा घे. तरी असं मस्त मले आपल्या नदीला भेटतात. एवढी आता तुम्हाला कांडाला दिसतंय, मी गुतवून गुतवून की घालवली, पण ती छोटी असल्यामुळे जास्त गुतत नाही. फक्त गुतले लगेच फिरवली का सुटली. तरच काय नाही जास्त.
आता कुठं जायचं?
कांडल काढता काढता एक मस्त भेंडमाला लागला. धर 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 <laughs> जायचा जा तिकडे ह्याच्यात टाक. तर आपली कंडल काढून झाले. आता आपण त्या साईडला जाऊन कंडल लागू. तर आज आता आपण स्पॉट चेंज केलाय. बघूया काय लागतंय का. मी एवढीच दगड टाकली, पण काहीतरी निघण्याची शक्यता आहे. मित्रांनो तुम्हाला बोललेलं ना वाम लागणार आपल्याला, आणि दगड हुसकवल्यानंतर हे बघा एक वाम आपल्याला मस्त साईजची लागलेली आहे बारीक कंडलीला. ह्याला आता आपल्याला डायरेक्ट उचलायला लागेल, त्याच्यावर नेऊन काढू. कंडलीवर खाली मित्रांनो इथं आपली वांब आहे, तिला आपण डायरेक्टच उचलायची, नाही तर ती उचलून जाईल. तर ही बघा दिसते का मस्त साईज, एक मस्त साईज वाम लागलेली आहे. या त्याला सोडव तुला.
तर ही बघा आपल्याला लागलेली वाम. कंडाल साहेब गुतावते ती, तिला काढून घेऊ आता. तिला आता मोडूया, नाही तर आपली अख्खी कंडाल गुतवल ती. असली वाम लागले. हा बघा मस्त साईजचा भेंड मला लागला. अजून घप पण नाही उसकवले आपण, म्हणजे ह्या घबेत आपल्याला बऱ्यापैकी मले भेटतील अशी आशा आहे. तसंच पहिलाच कधी मला लागत नाही. तेव्हा गांधी ते दुसऱ्या स्पॉटला आपल्याला मस्तही वाम भेटली आणि पाच सहा मले भेटले. तर आपला थोडासा काम झालेला आहे. तिसऱ्यांदा कंडाल टाकली. तिसऱ्या कंडालीत आपल्याला एक मल्या, तो पहिला कंडाल टाकता टाकता लागला आणि यातून म्हटलं वाम वगैरे काय बाहेर येईल पण नाही आली, एक खरबी फक्त बाहेर आली. ठीक आहे, तर आता बघ, कधी कधी नशीब खुलतं, नशीब कधी कधी अजिबात खुलत नाही. पाणी बहुतेक वाढायला लागलाय, तर आम्ही आता निघतो. तर बघून घ्या किती मासे लागले ते.